नमस्कार मित्रांनो, आज आपण शिक्षक पद भरतीविषयीच्या एकूण दोन जाहिराती बघणार आहोत. या दोन्ही संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहेत. येथे माध्यमिक शिक्षक आणि कनिष्ठ शिक्षण सेवक अशा प्रकारची पदे आहेत. ही पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पहिली जाहिरात आहे सातपुडा शिक्षण व ग्रामीण विकास संस्था, पळशी वैद्य, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा या संस्थेद्वारा संचालित सिराजुद्दीन बापूमिया पटेल गुरुजी विद्यालय, वडगावगड, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा येथे माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद बुलढाणा यांचे मान्यतापत्र दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसनुसार खालील पद त्वरित भरणे आहे. येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे माध्यमिक शिक्षण सेवक, वर्ग नववी ते दहावीकरिता. हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी बी एड, जीवशास्त्र. वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार राहणार आहे आणि ही संस्था अल्पसंख्याक आहे. तर वरील पात्रताधारक उमेदवारांनी त्यांच्या शैक्षणिक प्रमाणपत्राच्या दोन प्रती झेरॉक्स व मूळ प्रमाणपत्रांसह प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी खालील ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. मुलाखतीचे ठिकाण आहे सिराजुद्दीन बापूमिया पटेल गुरुजी विद्यालय, वडगावगड, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. मुलाखत दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक पद भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती घेऊन येत असतो. तसेच या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा. या जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या जाहिराती व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत आणि नंतरच मुलाखतीसाठी जायचं आहे. दुसरी जाहिरात बघूया. तर दुसरी जाहिरात आहे अमर शिक्षण प्रसारक संस्था, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. ही संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. या संस्थेद्वारा संचालित श्री बना कला व श्री अना वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
भारतीय संविधानातील कलम तीस एक व शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग तेरा जुलै दोन हजार सोळानुसार अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेला कनिष्ठ महाविद्यालयात रिक्त शिक्षकांची पदे भरण्याच्या प्राप्त अधिकारानुसार खालील नमूद केलेल्या शिक्षकांची पदे माननीय शिक्षक उपसंचालक, अमरावती विभाग, अमरावती यांच्या मान्यतेच्या अधीन राहून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. खालील नमूद केलेले पदे आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांमधून भरायची आहेत. तर इथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग अकरावी व बारावी करिता. हे पद पूर्ण वेळ असणार आहे आणि यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे मराठी, माध्यम आहे मराठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता एम ए मराठी, द्वितीय श्रेणी, बी एड. हे पद शंभर टक्के अनुदानित आहे आणि या पदाला शिक्षण सेवक कालावधीचे तीन वर्षापर्यंत वीस हजार इतके वेतन मिळणार आहे. वयोमर्यादा शासनाने वेळोवेळी निर्धारित केलेल्या नियमाप्रमाणे. पद रिक्त होण्याचा तपशील संच मान्यता व उपलब्ध कार्यभारानुसार तसेच राजीनामा व सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले पदे आहेत. येथे रिक्त असलेल्या दुसरे पद बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग अकरावी व बारावी करिता. हे पद पूर्णवेळासाठी आहे आणि यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे इतिहास, माध्यम आहे मराठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता एम ए इतिहास, द्वितीय श्रेणी, बी एड. हे पद शंभर टक्के अनुदानित आहे आणि या पदाला शिक्षण सेवक कालावधीचे वीस हजार इतके तीन वर्षापर्यंत मानधन मिळणार आहे. वयोमर्यादा शासनाने वेळोवेळी निर्धारित केलेल्या नियमाप्रमाणे असेल. पद रिक्त होण्याचा तपशील संच मान्यता व उपलब्ध कार्यभारानुसार तसेच राजीनामा व सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेली पदे आहेत. टीप दिलेली आहे. एक, संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही. दोन, इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत संपूर्ण माहितीसह व झेरॉक्स प्रतीसह अर्ज करायचा आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे इतर कोणाचा तरी फायदा होईल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.